आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी बाळापूर विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा गड कायम ठेवण्यासाठी शिवसेना शिंदे गट पक्ष हा जोमानं कामाला लागला असून मुंबई येथून पक्षांचे निरीक्षक योगेश जाणकार यांनी बाळापूर मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा आढावा बाळापूर येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच खासदार श्रीकांत शिंदे यांचे अत्यंत विश्वासू ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक योगेश जाणकार यांनी बाळापूर विधानसभा मतदारसंघामधील कार्यकर्त्यांकडून आढावा घेतला. तसंच त्यांनी बंद द्वार खोलीमध्ये प्रत्येकी एक पक्षाचा पदाधिकारी बोलवून बारकाईनं कार्यकर्त्याकडून मतदारसंघाचा आढावा घेतला. तसंच या मतदारसंघामधील गद्दार आमदाराला धडा दाखवायचा असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचा आमदार कसा निवडून येईल यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासनं रात्रंदिवस कामाला लागावं असं पक्ष निरीक्षक योगेश जाणकार यांनी मत व्यक्त केलं. यावेळी आढावा बैठकीला जिल्हाप्रमुख श्रीरंग पिंजरकर, उपजिल्हाप्रमुख संतोष आगासने, उमेश आप्पा भुसारी, विठ्ठल सरप, नितीन बानकर, तालुका प्रमुख मंगेश म्हैसने, शहर प्रमुख निर्भयसिंह ठाकूर, श्याम बहुरूपे, गोलू शेलार, महिला आघाडी प्रमुख संगीता इंगळे, शुभम जोध, गणेश भुरेवाले, उत्तम डुकरे, उषा विरक यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची पक्षनिरीक्षक योगेश जाणकार यांनी प्रत्यक्ष मुलाखत घेऊन विचार ऐकून घेतले. पुढील आठवड्यामध्ये खासदार श्रीकांत शिंदे हे बाळापूर मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी अकोला इथं येणार आहेत. यावेळी शिवसेना पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
धनुष्यबाणाच्या रूपातून. हे तुमच्या सगळ्यांमुळेच झालं. पण जो माणूस चार दिवस आपल्याबरोबर राहतो, पाचव्या दिवशी बोलतो मला माहीत नव्हतं आणि तो निघून येतो, त्या विषय माणसाबद्दल बोलायचंच नाही आपल्याला. आपल्याला फक्त एकच ध्येय, कोणाला पाडायची आपल्याला गोष्ट नाही करायची, आपल्याला फक्त आपला धनुष्यबाणाचा माणूस परत रिपीट निवडून आणायचा आहे. ह्यासाठी काय करायला लागेल? ह्यासाठी सगळ्यात पहिलं तुम्हाला प्रत्येक गावामध्ये सगळ्यात पहिलं स्वतःचं गाव, स्वतःचं गाव झाल्यानंतर आजूबाजूची गावं, तालुका, जे तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, या सर्वांची महत्त्वाची भूमिका असेल. आणि आता मी स्वतः असणारच आहे. मगाशी कोणी तर बोललं आपले पाहुणे आले, आता पाहुणे नाही, मी इथंच आहे. हा, आता इथंच थांबणार आहे जोपर्यंत तुमचा धनुष्यबाणाचा तुम्ही आमदार आम्हाला देत नाही. आपल्या पन्नास मध्ये एकावन्न आमदार बाळापूरचा पाहिजे, एवढंच सांगतो. आणि ह्यासाठी खूप मेहनत घ्यायला लागेल. मला काय सभेचं मला हे, ही अपेक्षा नव्हतीच आणि मला यामध्ये रस नाहीच आहे भाषण करण्यामध्ये, किंवा मला ॲक्च्युअल प्रॅक्टिकल वर्क तुमच्याकडून काम करून घेण्यात रस आहे. पुढच्या तीन महिन्यात तुमचा मी मान सन्मान करणार, थोडंफार माझ्याकडून उलटंही बोललं जाईल, ते तुम्ही सहन करायचे, ते काही माझ्यासाठी नाही करत. हा तुमचा आमदार मला निवडून आणायचा म्हणून मी करणार आहे. मला फक्त काम करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये तुमचाच फायदा आहे. आमदार आला तर तुम्ही नगरसेवक व्हाल, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य व्हाल, तुम्ही पंचायत समिती सदस्य होणार आहात.
ते नाही झालं तरी कुठलंही पद असेल तर आमदार आपला एक आपल्या पक्षाचा असेल, सामान्य माणसाचा आपण आमदार करणार आहोत, एवढं मी तुम्हाला सांगतो. बाकी ह्या तालुक्यामध्ये सकाळपासून आढावा घेत असताना लक्षात आलं की जातीचं राजकारण या विधानसभेमध्ये मोठं आहे.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह N T V news Marathi, Balapur, जिल्हा अकोला.